राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगोला तालुका अध्यक्ष अतुल पवार यांनी स्वखर्चातून सुरू केलेल्या विकास कामांमुळे जवळे गटात विकासाचे नवे पर्व सुरू झाले आहे. रस्त्यांची दुरुस्ती, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा, सार्वजनिक ठिकाणांचे सुशोभीकरण तसेच गरजेनुसार नागरी सुविधांची उभारणी या कामांना त्यांनी प्राधान्य दिल्याने राष्ट्रवादी पक्षाचे तालुकाध्यक्ष अतुल पवार यांना जवळा गटातून मोठा पाठिंबा मिळत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. आलेगाव येथील पोळ मानेवस्ती ते मोरेवस्ती या रस्त्याचे मुर्मीकरण, मेडशिंगी परिसरातील मेडशिंगी ते कडलास रोड कोरडा नदीपर्यंत या रस्त्याचे मुर्मीकरण तसेच मांजरी पवारवाडी हद्दीतील रेल्वे लाईन ते शिनगारे वस्ती पवारवाडी या रस्त्याचे मुर्मीकरण अशी महत्त्वाची कामे हाती घेण्यात आली आहेत. यासोबतच मौजे संगेवाडी येथील खंडागळे वस्ती ते भुसे डीपी पर्यंतच्या रस्त्याचे मुर्मीकरण करण्याचे कामही सुरू करण्यात आले. जनतेच्या गरजा ओळखून कोणतीही मदत किंवा निधीची प्रतीक्षा न करता स्वखर्चातून कामे उभारण्याचा निर्धार त्यांनी केला असून त्यामुळे तालुकाध्यक्ष अतुल पवार यांच्या कार्यशैलीची चर्चा सर्वत्र होत आहे. अनेक गावातील प्रलंबित कामांना गती मिळाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून नेतृत्व कर्तृत्वातून दिसते अशा शब्दात कृतज्ञता व्यक्त केली आहे. सांगोला तालुक्यातील विकास हीच आपली प्राथमिकता असून पुढील काळातही असेच कार्य सुरू ठेवणार असल्याचे अतुल पवार यांनी सांगितले. पक्षातील कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी काम करत राहू अशी ग्वाही त्यांनी दिली.